रामकृष्ण हरी मंडळी, आज पार 5 वाजलेत, धारचा टायमिंग चालू झालाय. धाराच्या टायमिंगला हिडिओ काढाय चालू केलाय. वेळच नाही, आज भरपूर काम होते त्याच्यामुळं. बघा आपला असा गोठ्यावर
सुरुवात करतो आता हे बघा.
बघा हो का, लाईट तिकडून बंद केलेली या. तर आज हिडीवचा टाकायचा होता आपल्याला. एका दादांची कमेंट होती की तुम्ही एका पूर्ण वर्षाचा हिशोब सांगा गायांचा, जी तुम्ही गाया आहेत त्याचा पूर्ण एका वर्षाचा हिशोब सांगा, तुम्हाला खाली काय उरतंय म्हणून. पण आज आम्हाला वेळच नाही बरं का, दादा भेटला आणि मी त्यांना सांगितलं होतं उद्या तुमच्यासाठी स्पेशल हिडू बनवू म्हणून, पण आज टायमिंग नाही, आज काम भरपूर होतं म्हणून आज थोडासा हिडू बनवून टाकते या. आणि उद्याच्याला काम नाही आवरलं तर उद्या पण नाही, पण एवढ्या 2-3 दिवसामध्ये आम्ही नक्कीच बनवून टाकणार आहे. आणि त्यांना नक्कीच हिशोब सांगणार कशामुळं <laughs> तर हो का, आम्हाला परवडतंय म्हणून आम्ही करतो, तुम्हाला नाही ना परवडलं, तुम्हाला नाही ना परवडलं तर तुम्ही करू नका. पण प्लीज अशा काही कमेंट करू नका. हो का, ही आमच्या एक तर आमच्या नाही म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या दारामधली लक्ष्मी या. का तर तुम्हाला सांगते, शेतकरी ना त्यांच्यावर जगतो. शेतात तर काय आता पिका पाण्याचं नाहीच, कसं पावसाने सारं उकळून गेलेलं या. आवाज येतोय मिशनचा म्हणून इकडं जरा लांब आले या. धारा चालू झालेत आपल्या. कसं आता शेतकऱ्याचं तर पिका पाण्यात सारं वाहून गेलेलं आहे, काहीच राहिलं नाही. मरणाचं पावसाने बेकारी केली शेतकऱ्यांची, त्याच्यामुळं काय असन ही शेतकऱ्यांची लक्ष्मी म्हणा, ही सारं हीच आहे या, गायाच आहे इथं. त्याच्यामुळे हो का दादा, तुम्हाला आवडलं, तुम्हाला परवडलं तर तुम्ही नक्कीच करा. तुम्ही म्हणलात कमेंटमध्ये म्हणलात बी आम्ही हे करून पाहितलं या, पण तुम्ही पाहितलं असन दादा, पण तुम्ही वेळेवर लक्ष दिलं नसन, तुम्ही त्यांचं संगोपन नीट केलं नसन, त्याच्यामुळे तुम्हाला 100% परवडलं नाही. पण आमच्या गायांचं बघा, तुम्ही नियोजन बघा, संगोपन बघा किंवा गायांच्या तब्येती बघा, त्याच्यामुळे आम्हाला 100% परवडतं या. तुम्हाला नसेल परवडत तर तुम्ही करू शकतच नाही तर, आणि करू पण नका. तुम्हाला परवडत नाही ना तुम्ही करू नका, ज्याला आवड आहे ती 100% कर. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आणखीन तुम्हाला सांगणार बी या, आम्ही त्यांच्या जीवावरती, गायांच्या जीवावरती आम्ही काय काय केलं या. आम्ही काय एका मोठ्या नोकरीला नाहीत किंवा शेतीमध्ये बी काय आम्हाला उत्पादन नाही. आम्ही आहे एवढं आमचं आहे ना तेवढं गायांवरतीच आहे. समजा आम्ही त्यांच्यावरतीच कमवलेलं आहे आणि त्यांचंच आहे सर्व. आणि चला आता हिदाची एंड करते, बाय बाय. धारा काढून घ्यायचे. तर कसं वाटतं व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा.